नमस्कार, मी Jagdish Survase, मी आहे लोहारा तालुक्यातील अचलेर या ठिकाणी. गेल्या अनेक दिवसापासून अचलेर या ठिकाणी सततचा जो पाऊस होत आहे, या पावसामुळं अतिवृष्टी झाल्यामुळं या अचलेर भागातील सर्व शेतीचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीपोटी या ठिकाणी आमच्या सर्व गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन तसेच या ठिकाणी गावातील अनेक जी घरं आहेत हे घरं या ठिकाणी या अतिवृष्टीमुळं किंवा सततच्या पावसामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडलेले आहेत. अनेकांच्या जीवाला या ठिकाणी जीवितहानी होऊ शकते, परंतु या सर्व घटनेला अनुसरून आमच्या उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार सन्माननीय प्रवीणजी स्वामी सर हे या ठिकाणी अचलेर या भागात येऊन येथील अतिवृष्टीची पाहणी करून शेतीच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून त्याचबरोबर या अचलेर गावामध्ये जे काही अनेक घरे या ठिकाणी पडलेले आहेत या घराची सुद्धा या ठिकाणी पाहणी केलेली आहेत. मी आपण भेटूया स्वामी सरांना की नेमकं आपल्याला या झालेल्या भागाविषयी शासन म्हणून आपण उमरगा लोहारा तालुक्याचे एक प्रतिनिधी म्हणून या अचलेर गावासाठी आपण काय करणार?
आपल्या फक्त अचलेर गाव नाही तर संपूर्ण धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यावर आसमानी संकट कोसळलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून अतिवृष्टी झाल्याचं आपण पाहता आहात. या अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये शासनाकडे वारंवार आपण मागणी करतो आहोत की हेक्टरी पन्नास हजार मदत देणे आणि जी घरं पडलेली आहेत तात्काळ त्यांना रोख स्वरूपामध्ये मदत देणे, त्यासाठीच आज अचलेरचा दौरा आम्ही केलेला आहे. या गावामध्ये अनेक घरं पडलेली आहेत, अनेक घरं पडण्याच्या स्थितीमध्ये आहेत. मी विनम्र आवाहन करतो आपल्या सगळ्यांना की अशा धोकादायक परिस्थितीमध्ये असलेल्या घरामध्ये आपण राहू नये. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण धीर धरावा. सरकारकडे आम्ही वारंवार मागणी करत आहोत, भरीव मदत मिळावी ही विनंती करत आहोत. आपल्या भागातील शेतरस्ते वाहून गेलेले आहेत, नदीकाठच्या बाजूची शेतं वाहून गेलेली आहेत, काळी माती खरडून गेलेली आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासन आणि सरकार यांच्याकडं ठाम मागणी केलेली आहे. या सगळ्याचा पंचनामा व्यवस्थित व्हावा, या सगळ्यांचा व्यवस्थित अहवाल सरकारकडे जावा आणि त्या अहवालानुसार शंभर टक्के सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळावी. किंबहुना मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पासून किंवा त्याच्या अगोदरपासून विद्यमान सरकार सगळ्यांना सांगत आहे की आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ. आता ती योग्य वेळ आल्यानंतर देऊ असं म्हणत होते. यापेक्षा चांगली वेळ कर्जमाफीची नाही असं मला वाटतं. मी या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सगळे जे प्रशासनातील मंत्रिमंडळ आहे त्यांना आपल्या माध्यमातून मागणी करतो आहे की ही कर्जमाफीची योग्य वेळ आहे, आपण शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी करून त्यांना दिलासा द्यावा.
या ठिकाणी जो काही पाऊस झालेला आहे आपण शासनाने या ठिकाणी मदत म्हणून जाहीर केली आहे, पण ती जी मदत आहे ती अतिशय तटपुंजी आहे.
त्या मदतीतून आमच्या या पडलेल्या घराची विटा सुद्धा मिळणार नाही अशा प्रकारची स्थिती या अचलेर गावामध्ये आलेली आहे. तरी जास्तीत जास्त आमच्या सर्व गावकऱ्यांचं मत आहे की आम्हाला जी काही मिळणारी रक्कम आहे ती शेतीची असेल किंवा घराची असेल, आपण भरघोस अशा प्रकारे थोडंसं द्यावं आणि आमच्या सर्व अचलेरवासियांना त्याचबरोबर सर्व गावकऱ्यांना मदत करावं अशा प्रकारची आपण विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी धीर दिलात, नक्कीच आपल्या या दिलेल्या कार्याचं आमच्या अचलेरवासीय सर्व आठवण ठेवतील आणि आपणास अपेक्षा आहे की आपण या मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून आमच्या अचलेर गावाला आपण सर्वांनी मदत करावं, सर्वांना या संकटातून मुक्त करावं आणि अशा प्रकारची सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा विनंती करतो.
धन्यवाद. धन्यवाद. हा.
नक्कीच आहेत असतील ग्रामसेवक यांच्या मार्फतीने आपण तात्काळ पंचनामे करून ल- लवकरात लवकर आपण त्याचा रिपोर्ट आपण अबकडे अहवाल पाठवण्याची कारवाई करणार आहोत. त्याचप्रमाणे अ, अतिवृष्टीमुळे जो काही अ, गेल्या ऑगस्टमध्ये सप्टेंबरमध्ये जे काही अतिवृष्टी आपल्याकडे झाली त्यामुळे बऱ्याच गावांमधील जे काही पुलं असतील किंवा जे काही साठवण तलाव, पाझर तलाव असतील ते लीक होण्याची किंवा अ, पुलांची मेंटेनन्स करण्याची आवश्यकता आहे, तर आपण त्या सर्व संबंधित यंत्रणा यांना तात्काळ सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी तात्काळ इथे येऊन पाहणी करून जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे दुरुस्ती करण्याची आपण तजवीज करणार आहोत.
या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणेचे सर्व अधिकारी या ठिकाणी आहेत. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो की आपण जो काही या ठिकाणी आर्थिक मदत करणार आहात ते लवकरात लवकर आमच्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळावं आणि येथील जी परिस्थिती आहे हे दूर करण्याचा आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करावं. आपल्यासोबत या ठिकाणी आमदार स्वामी सर आहेत, यांच्याशी आपण बातचीत करूया.
अतिवृष्टीमुळे जी फुलं पाण्याखाली गेलेली आहेत, ज्यांची उंची कमी आहे, जे ओढे, नाले, तलाव, नद्या भरलेले आहेत, त्यांच्या परिक्षेत्रामध्ये येणारी जमीन खरडून गेलेली आहे, अशा सगळ्यांचे व्यवस्थित पंचनामे करावेत, एक स्ट्रक्चरल ऑडिट करावं. यासाठी आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटला सूचना देऊन त्याची एक बैठक घेणार आहोत, त्यांच्याकडून अहवाल घेणार आहोत आणि तो अहवाल शासनाकडे तात्काळ या सगळ्या गोष्टीची दुरुस्तीसाठी किंवा खरडून गेलेल्या जम जमिनी ज्या आहेत त्यांचं अनुदान मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की या आपल्या तालुक्यातील म्हणा, मतदारसंघातील म्हणा, जी फुलं आहेत ती अतिशय जुनी आहेत, ती बऱ्याच प्रमाणामध्ये नादुरुस्त झालेली आहेत, त्याच्यावरचं डांबर खरडून गेलेलं आहे, फुलं पडण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत, साठवण तलाव लिकेज झालेले आहेत, पाझर तलावाला जास्त पाझर आहे, ज्याच्यामुळं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. प्रत्येक प्रशासकीय यंत्रणेला संबंधित आपण त्या सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये पाऊस कमी झाल्यानंतर या सगळ्या संबंधीमध्ये उपाययोजना तात्काळ करण्यात याव्यात ही विनंती, ही मागणी आपण त्या ठिकाणी करणार.
पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपणास विनंती करतो की आपण लवकरात लवकर जे काही निर्णय घ्याल लवकरात लवकर करा आणि आमच्या सर्व ग्रामस्थांना या संकटातून आपण मुक्त करावा अशा प्रकारची आपल्याकडून अपेक्षा करतो.
सर
या ठिकाणी आपले साहेब आहेत, आपण यांच्याशी बोलूया.
सर हा बोला की.
हॅलो, अ, सर्व ग्रामस्थांना आज आम्ही अचलेर गावातील घर पडझड आणि शेती पिकाच्या नुकसानासंदर्भात आमदार साहेबांनी आणि सर्व यंत्रणा त्याच्याबाबत पाहणी केलेली आहे.
मी भेटायचं माझ हा भेटतो.
घर पडझडीबाबत मागील दोन तीन दिवसात जे घरपडझड झाले त्याचेही पंचनामे करण्याबाबत तलाठी आणि ग्रामस्तरीय समिती सांगितलेलं आहे.
माळकुंज सर आपण बोललो वाटतं की या विषयात.
त्यांनी ते पंचनामे दाखल केले आहेत. कालपासून आपल्याकडे अतिवृष्टी होत आहे, तरी आता इथून पुढेही जे घर पडतील त्याचे तात्काळ पंचनामे करून अहवाल तहसीलला जमा करण्याबाबत सूचना दिल्या आहेत.
हा मग मी असेल तर मी आता याच्यामध्ये अचलेरमध्ये अचलेर अचलेर
शेती पिकांच्या नुकसानीबाबत ग्रामस्तरीय जी समिती आहे त्यांना तत्काळ पंचनामे करून अहवाल शासनास सादर करण्यासाठी तात्काळ अहवाल सादर करावा अशा सूचना दिलेल्या आहेत. आणि सर्व गावकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की सध्या एकोणतीस तारखेपर्यंत आपल्या धाराशिव जिल्ह्याला रेड अलर्ट सांगितलेला आहे, तरी कुणीही अ, अ, घर सोडू नये, अ, स्वतःचा जीव धोक्यात घालू नये आणि सर्वांनी घरात सुरक्षित राहावे अशी मी विनंती करतो.
हा द्या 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 द्या. तुम्हाला सांगितलं लक्षात येत नाही, कळत बी नाही. सध्या अतिवृष्टीच्या भागामध्ये तुम्हाला सांगितलंय.
पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं विनंती करतो की आपण आमच्या या आलेले जो काही आमच्या अतिवृष्टी संकट आहे आपण या ठिकाणी दूर करावा, आमच्या सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आपण आधार द्यावा आणि आपण आर्थिक सहाय्य करून लवकरात लवकर आम्हाला या संकटापासून दूर करावे अशा प्रकारची सर्व गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.